सगळ्या पत्रकार बंधूंचं सुद्धा मनपूर्वक स्वागत.
या सुवर्ण क्षणाची आणि ज्यांच्या नेतृत्वानं ही संपूर्ण स्पर्धा अखंड जगाच्या कानाकोपऱ्यावर जाऊन पोहोचणार आहे, ते सर्वांनी जिल्हा प्रमुख डॉक्टर देवानंदजी तळे साहेब, त्यांच्या समवेत अनेकविध पदाधिकारी, अनेकविध मान्यवर या संपूर्ण जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूरज ऐसा ओठांवरी उगळावा, जिजुनीकडे चोहीकडे आठहीकडे आणि आज दाहीकडे हाच आनंद तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी. तुझा कृपा आशीर्वाद या संपूर्ण स्पर्धेला वर्षातील बारा पौर्णिमा चांदणे शिंपित राहो आणि कोणत्याही प्रकारचा वाद न होता निर्विवादपणे ही स्पर्धा पार पाडो यासाठी तुझ्या चरणी आम्ही नतमस्तक होतो. निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्या विश्वविधात्याने या पृथ्वी तलावर अनेक जीव जन्माला घातले. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज छत्रपती शिवाजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय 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 शिवाजी, जय शिवाजी.
भवानी जय भवानी. या महाराष्ट्राचा मान सन्मान अभिमान स्वाभिमान बाळासाहेब ठाकरे अर्पण करणार आहोत आणि या भव्य दिव्य सोहळ्याला, या संपूर्ण स्पर्धेला आपण लगेचच शुभारंभ या स्पर्धेचा करत आहोत. मी विनंती करेल सन्माननीय ज्येष्ठ नेते आदरणीय कृष्णकांतजी कोंडलेकर साहेब आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करायचं आहे आणि या संपूर्ण स्पर्धेचा शुभारंभ आपण करायचा आहे.
चौसष्ट कला आणि चौदा विद्यांचा अधिपती श्री गणराज. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या पूजेने करतो आणि आज देखील या स्पर्धेला प्रारंभ होण्यापूर्वी करूया गणपती बाप्पाचं स्मरण. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समाप्रभा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्य त्र्यंबक गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते.
उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देव आज खऱ्या अर्थानं ज्यांची आवर्जून आपण उपस्थिती पाहतोय, भिवंडी ग्रामीणचे हॅट्रिक आमदार सन्माननीय शांताराम मोरे साहेब, आर सी पाटील फाउंडेशनचे सर्वे सर्व सन्माननीय अरुणजी पाटील साहेब, शिवसेना कृष्णकांत कोंडलेकर साहेब, आपण मैदान क्रमांक एक वर श्रीफळ अर्पण करायचंय. त्या मैदान
संघ प्रशिक्षक या व्यतिरिक्त कोणीच मैदानात असू नये.
सौभाग्यवती नीलम सचिन तरे विद्यमान सदस्य ग्रामपंचायत कशेळी या माऊलींचा या व्यासपीठ मंचावर शुभ सन्मान.
चालू असलेले सामने संपल्यावर आपले सामने खेळविले जाणार याची नोंद घ्या. लक्षात असू द्या. मैदान क्रमांक मैदान क्रमांक तीन वर पुरुष या गट श्री हनुमान सेवा मंडळ कल्याण विरुद्ध जय हनुमान क्रीडा मंडळ रहाटोली.
विहेळे गावचे सरपंच तारा राम मुकादम आपलं.
पुरुष ब गटाचे क्वार्टर फायनल पर्यंतचे सगळे सामने इथे खेळवले जाणार आहेत व ग्रामीण पुरुष अ गटाचे काही सामने.
जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या आज निवड चाचणी स्पर्धा आहेत. बरेचसे आयोजकच आपण मैदानामध्ये आहेत. प्लीज आपणास विनंती आहे, आपण बाहेर निघायचं आहे. संघाच्या मागं आपणासाठी बसण्याची व्यवस्था केली.
पुणे एकदा आली सर्व मान्यवर मंडळी उपस्थित पाहुणे सर्वांचा या बिग इव्हेंट मधून मनापासून स्वागत स्वागत स्वागत.
हॅलो, कालवार गावचे बरेचसे आयोजकच मैदान.
भेटवस्तू ट्रॉफी या ठिकाणी त्यांना दिली जाते.
अक्षय कोल्हे
जिल्हा प्रमुख ठाणे जिल्हा ग्रामीण सन्मान्य विश्वास तारे साहेबांना करूया आजच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण सन्मानित.
हॅलो, नक्कीच या ठिकाणी भगवी शॉल आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात येते. जोरदार टाळ्या वाजवूया सगळ्या. महोदय ज्यांना अगदी नावानिशी ओळखतात असं मोठं नाव म्हणजे अरुण कुमार पाटील यांचा या ठिकाणी संपन्न होत आहे. दादा म्हात्रे आपल्याला विनंती करेन की आपण गोकुळजी नाईक यांचा सन्मान करायचा आहे.
काले सामाजिक सरपंच रमनाथ साधे, पंच शशिकांत.
देशमुख, प्रशांत शिंदे आणि गुणलेखक ओंकार तांबे.
नक्कीच या ठिकाणी आलेल्या सर्व सन्माननीय पाहुण्यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार केला जाईल.
प्रशांत तांबे.
आदरणीय हॅट्रिक आमदार
खऱ्या अर्थानं छान पद्धतीने सांभाळण्याचं कार्य एडके साहेब करतायत. त्यांचा सन्मान या ठिकाणी आदेश दादांच्या माध्यमातून होतोय.
समारंभात
महाराष्ट्राचं महावस्त्र शॉल
उपाध्यक्ष, वलगावचे माजी सरपंच,
त्यांच्या माध्यमातून अनेक सारे खेळाडू तयार झाले आणि पाहता पाहता हा कबड्डीचा खेळ या भिवंडीमध्ये देखील जाज्वल्य आणि जिवंत
सदस्य कैलास देवा जाधव, राजकीय पटलावरील एक मोठे नाव, भगवी शॉल आणि ज्यांचं चरित्र स्वच्छ अशा गोड व्यक्तिमत्वाला हे पुष्पगुच्छ.
प्रथम नागरिक, विद्यमान सरपंच ग्रामपंचायत कालवार सन्माननीय महेशजी म्हात्रे साहेबांचं या ठिकाणी विशेष स्वागत आणि सन्मान या ठिकाणी केलं जात आहे. त्यानंतर या व्यासपीठावर मंचावर आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य जे गेस्ट आहेत सन्माननीय गुरुनाथजी म्हात्रे साहेबांचं या ठिकाणी विशेष स्वागत आणि सन्मान या ठिकाणी केलं जात आहे. प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि प्रेमाची उबदार युग पुरुष शिवछत्रपती महाराजांचा जो आपण पुतळा पाहतोय आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून ज्या मूर्तिकारानं हा पुतळा घडवलाय त्यांचं या ठिकाणी स्वागत आणि सन्मान आज या मुख्य व्यासपीठावर मंचावर केलं जातं. देव भव अतिथी देवासमान असतोय आणि अतिथींचं मान्यवरांचं शुभ सन्मान आज या स्पर्धेचं औचित्य साधून या ठिकाणी केलं जातं. प्रेमाची उबदार शाल आणि खऱ्या अर्थानं नेहमीच्या स्पर्धेची एक गोड आठवण राहील असा एक मोमेंटो त्यांना दिला जातो. प्रदीप मात्रे आपण स्वागतासाठी, मान्यवरांच्या स्वागतासाठी हरेशजी आपण देखील या प्लीज. त्यानंतर या व्यासपीठावर मंचावर उपस्थित
आणि स्पर्धा ही श्रीमंत किंबहुना गर्भश्रीमंत बनलेली आहे, कारण हा मुख्य मंच मान्यवरांच्या मांदियाळीने खचाखच भरलेला आहे. या सोहळ्याची श्रीमंत
आधार आणि हात पोहोचवणारा माणूस म्हणजे कोण? ठाणे जिल्ह्यातील दिग्गज व्यक्तिमत्व, कार्याध्यक्ष कबड्डी असोसिएशन ठाणे जिल्हा.
त्यानंतर या व्यासपीठ मंचावर उपस्थित मान्य श्री महावीर पाटील, माजी राष्ट्रीय कबड्डीपटू महावीर पाटील.
सन्माननीय रमाकांतजी म्हात्रे साहेब, विद्यमान सदस्य ग्रामपंचायत कालवार
प्रसाद साठे, पंच शशिकांत देशमुख, प्रशांत शिंदे आणि ओंकार
त्यांचा सत्कार करूया, जोरदार टाळ्या वाजवूया.
नऊ तरुण कल्याण. सामनाधिकारी सरपंच विशाल पाटील, पंच प्रचित नवले, महेश मडवी आणि गुणलेखक कैलास बजागे.
या माऊलींचा या ठिकाणी शुभ सन्मान या मुख्य संस्कार मंचावर केला जातोय. त्यानंतर या
जाधव, विनोद पाटील, गुणलेखक चेतन बजागे. हॅलो, जरा माईकचा आवाज वाढव. हॅलो,
दीप नरवाल सारखी छलांग, परंतु पकड केली आहे. शिवशंकर कल्याण मैदान क्रमांक दोन भुवनमंडळ भुवनमंडळ शिवशंकर या रेड करता रेडर शेख का डिफेन्स सुमित रेडवर. बोनस अटेम्प्टचा प्रयत्न शिवशंकर कल्याण कडनं मैदान क्रमांक दोन वर पाहतायत. छोटा पटाका बडा धमाका, परंतु पकड.
सुनील जोशी यांचा भेटायचा आहे. उमेश म्हात्रे.
हनुमान सेवा कल्याण, जय हनुमान रायपुरी
हॅलो, श्री उमेश म्हात्रे, जगदीश धुमाल. आपण माईक माईक शेजारी यायचं आहे. जगदीश धुमाल.
वर अनकरपाडा पिछाडीवर. मैदान क्रमांक दोन वर गुणफलक आपण या ठिकाणी ठाकरे कोर्टमध्ये raid Titwala Sai Krishna team raider super tackle on असताना रेड हाय टचचा प्रयत्न, रेड do or die. काय घडेल या चढाईमध्ये ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन.
नियोजन आणि प्रयोजन आपल्याला पाहायला मिळतं.
आपण लगेचच मान्यवरांच्या
भिवंडी या टीम टॅकल पॉइंट तब्बल नऊ गुणांची आघाडी मैदान क्रमांक एक वर वडून उभारला घेत आहे. मैदान क्रमांक सहा वर सामना पाहतायत. एनजीआय गुंदवलीच्या कोर्टमध्ये रेड, सागर क्रीडा मंडळ कल्याण रेड. एनजीआय गुंदवली भिवंडीकडे
प्रत्येक मैदानावर सामने सुरू आहेत. ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक नामवंत गुणवंत मान्यवर मंडळी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित. खऱ्या अर्थानं हुतात्मा शांताराम कालवार श्री
करायचं आहे. धन्यवाद. आहे आमच्या मुख्य मंचावर.
जायचं आहे. चालू असले सामने संपल्याबरोबर आपले सामने या ठिकाणी खेळले जाणार आहे.
त्याला शुभेच्छा देण्यासाठी व्यासपीठावरील आमचे गुरुवर्य सन्माननीय कोंडलेकर दादा, सन्माननीय विश्वासजी थळे साहेब, सन्माननीय अरुणदादा, जिल्हा प्रमुख बोललो ना, त्यांच्या नावाने ही स्पर्धा आहे, ते आमचे जिल्हा प्रमुख देवानंदजी थळे साहेब, कैलासजी देवासाहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व महिला वर्ग, आपल्या लाडक्या लाडक्या बहिणी, त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
यज्ञेश्वर बागराव,
खूप चांगल्या स्पर्धा या ठिकाणी आदेश म्हात्रे आणि संदेश म्हात्रे यांच्याकडून हा जो सर्व नियोजन आहे हा केलेला आहे.
आकाश पाटील.
खूप सुंदर या ठिकाणी नियोजन आहे. स्पर्धकांनाही खेळण्यासाठी पाहणाऱ्यांनाही गॅलरी एवढी सुंदर बनवलेली आहे की बसून जी स्पर्धेची जी मजा असते ती शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्या मागचा हेतू आहे की ही जी स्पर्धा, जी चाचणी स्पर्धा आहे, या चाचणी स्पर्धेतून जे कोणी स्पर्धक पुढे येतील त्यांचा जिल्हा जिल्हास्तरीय जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये त्यांचं स्थान मिळेल.
राज सॉरी सॉरी राज्य पातळीवर. म्हणून या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी सन्माननीय जिल्हा प्रमुख देवानंदजी थळे साहेब यांच्या माध्यमातून आदेश आणि संदेश या जोडीने या ठिकाणी खूप चांगलं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी आदेशचाही मनापासून धन्यवाद आणि या स्पर्धा आमच्या जिल्हा प्रमुखांनी या ठिकाणी आयोजित केल्या त्यांचाही मनापासून आभार की आमच्या या परिसरातील संपूर्ण जे स्पर्धक आहेत यांना खेळण्यासाठी खूप चांगलं व्यासपीठ या ठिकाणी आपण उपलब्ध केलं, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कालवार येथील माझे दोन भाचे संदेश, आदेश आणि त्यांची सर्व टीम यांच्या सहयोगाने हे सामने या ठिकाणी खेळवले जातात. कबड्डी हा एकच खेळ आपल्याकडे असा आहे की ज्याने आपल्या ग्रामीण भागाची ओळख महाराष्ट्राला करून दिली. क्रिकेट सगळीकडे होतात, परंतु कबड्डीमध्ये ज्यांनी प्रावीण्य दाखवलं या लोकांची कुठं ना कुठं कंपनीमध्ये म्हणा, शासकीय सेवेमध्ये म्हणा, पोलीस डिपार्टमेंटमध्ये म्हणा, कुठं ना कुठं जरी त्यांची वर्णी लागली तर ह्या ह्या खेळाने दिलेली आपल्याला देणगी आहे. आणि कबड्डी हा खेळ आपण खेळत असताना आपल्याला एकमेकाचे पाय ओढावे लागतात, परंतु मित्रांनो कबड्डी खेळत असताना दहीहंडी डोळ्यासमोर ठेवा आणि दहीहंडीमध्ये आपण एकाच्या खांद्यावर एक उभा राहून उंची गाठतो, त्या प्रकारचं वर्तन आपलं सर्वांचं झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, खेळाडू हा अत्यंत पिळदार असायला पाहिजे, परंतु खेळाडूंच्या सुद्धा काही काही वेळेला असं होते की काही गोष्टींवर बंधन असायला पाहिजे, ती बंधनं आज सुटली जातात आणि मग आपली ही जी काही तरुणाई आहे ही तरुणाई कुठेतरी भरकटते आणि म्हणून अशा लोकांनी या सगळ्या खेळांमध्ये भाग घेऊन आपलं कौशल्य दाखवायला पाहिजे. मी देवानंद थळे यांना विनंती करीन की आपण आता सत्तेमध्ये आहात, सन्माननीय हॅट्रिक आमदार इथं हजेरी लावून गेले, थोडंसं आपलं वजन सत्तेमध्ये वापरा आणि या ग्राउंडवरती दोन चार पोरं जरी कुठेतरी गेली तर आम्हाला फार काही मिळाल्याचं समाधान आम्हाला होईल.
रुपेश म्हात्रे, रुपेश म्हात्रे जरा माईक जवळ या.
अनेक लोक या गोष्टींवर म्हणजे तोंडसुख घेताना दिसतात, परंतु माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या खेळामध्ये, या खेळाच्या योगदानामध्ये सर्वांनी चिमूटभर माती टाकली तर निश्चितपणाने आपल्या या भागाला चांगले दिवस येतील. किंबहुना या भागाने महाराष्ट्राचं नेतृत्व केलेलं आहे, या भागाने देशाचं नेतृत्व करावं अशा प्रकारची समस्त व्यासपीठाची भावना आहे. पुन्हा मी देवानंद थळे यांना सांगेन की हा जो वर्ग आहे हा वर्ग कुठंतरी भरकटू नये, कारण आपल्याला आता परिस्थिती आपली अशी आहे की आपल्याकडे जो मोबाईल आहे, मोबाईल या मोबाईलने सगळे सगळ्या गोष्टी आपल्या तोडलेल्या आहेत. म्हणजे आपला घड्याळ गेला, एकमेकाला जो काही आपण पत्र पाठवतो, निरोप पाठवतो.
Speed news Bharat.